सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत जी केंद्रप्रमुख भरती परीक्षा होणार आहे त्याचं आज एक जी आर आलेला आहे, एक नोटिफिकेशन आलेलं आहे की ती परीक्षा आपलं समूह साधन केंद्र समूह एक म्हणजेच केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदनाबाबत अशा प्रकारे आलेलं आहेत आणि ही माहे डिसेंबरमध्ये ही स्पर्धा परीक्षा होणार आहे, माहे डिसेंबरमध्ये. तर या स्पर्धा परीक्षेसाठी बघा आजच एक अधिसूचना आलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा भरणार आहे त्याचं पण दिलेलं आहे. तर आपण आपापला जिल्हा बघून घ्या. माझा यवतमाळ जिल्हा आहे आणि माझ्या जिल्ह्यामध्ये एकोणनव्वद जागा हे केंद्र प्रमुखाच्या भरण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे त्यानंतर शैक्षणिक आणि व्यावसायिक व्यावसायिक अर्हता सुद्धा दिलेली आहेत. पात्रता पण काय काय आहे ते बघून घ्या. आणि बघा यामध्ये जो अभ्यासक्रम दिलेला आहे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता चाचणी, त्यानंतर हे विभाग एक मध्ये दिलेला आहे आणि विभाग दोन मध्ये शालेय शिक्षणातील नियम आणि अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह हे जे शंभर मार्काचा प्रश्न हे दिलेलं आहे. यावर मी अतिशय सुंदर असं पुस्तक तयार केलेलं आहे. ते पुस्तक भारतीय राज्यघटनेतील हे जे मुद्दे दिलेले आहेत, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना व अध्यादेश, शासन निर्णय तसेच शासन क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था व संघटन त्यांचे कार्य, माहिती तंत्रज्ञान वापर आणि प्रात्यक्षिक, अभ्यासक्रम, मूल्यमापन, अध्ययन-अध्यापन पद्धती, माहितीचे विश्लेषण, मूल्यमापन, विषयनिहाय आशयज्ञान आणि सामान्य ज्ञान विशेष करून इंग्रजी विषयाचे आणि संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क यावर अतिशय सुंदर असं मी पुस्तक तयार केलेलं आहे, जे की चारशे पंचेचाळीस पेजेस आहे आणि सहा हजार प्रश्नोत्तरे त्यामध्ये दिलेले आहेत. हे त्याच्यातले उपमुद्दे आहेत बघा, हे उपघटक आहेत दिलेले, यांची सविस्तर माहिती, संघटनाची माहिती आणि सविस्तर आपण माहिती दिलेली आहे. आणि बघा ही जी परीक्षा आहे अशा प्रकारचं अधिसूचना आलेली आहेत आपल्याला आणि हा महत्वाचा आहे. या अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी बघा, तर आपल्याला अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी एक वेब लिंक दिलेली आहे. W W dot M S C Pune dot in या साईटला जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. आणि पूर्वी सन दोन हजार तेवीस मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारासाठी शासन निर्णय ऑनलाईन आवेदनपत्राच्या दुरुस्तीसाठीचा कालावधी आपण हे आठ दहा दोन हजार पंचवीस ते अठरा दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्यांनी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये अर्ज भरलेले होते ते सुद्धा आपल्या याच्यावर जाऊन दुरुस्ती करू शकतात. तसेच जर नवीन उमेदवार असेल ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीख हे पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते दहा अकरा दोन हजार पंचवीस या दरम्यान असणार आहे. आणि ऑनलाईन पद्धती विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख हे दहा अकरा दोन हजार पंचवीस रात्री तेवीस वाजून एकोणसाठ म्हणजेच अकरा वाजून एकोणसाठ म्हणजेच बारा वाजेपर्यंत असणार आहेत दहा अकरा तारखेला. आणि ऑनलाईन परीक्षा ही आनंदाची बाब आहे. गेली दोन हजार तेवीस पासून ही परीक्षा रखडलेली होती. ती परीक्षा दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रविष्ट उमेदवाराच्या संख्येनुसार उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु या कालावधीत घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस या दरम्यान घेण्यात येणार आहे. तर ऑक्टोबर नोव्हेंबर आपल्याला दोन महिने अभ्यासासाठी आहेत. या दोन महिन्यामध्ये आपण परिपूर्ण असा अभ्यास करायचा आहे आणि यावर आधारित अतिशय सुंदर असं मी पुस्तक तयार केलेलं आहे. ते कोणाला पाहिजे असल्यास तुम्ही मा या या व्हिडिओच्या खाली मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता. तर चला, तर आज आपण त्या पुस्तकातील काही भाग बघूया आणि परीक्षेच्या तयारीला अतिशय सुंदर अशी आपण सुरुवात करूया. तर चला आपण बघूया. माझं अतिशय सुंदर असं पुस्तक आहे, ते पुस्तक बघूया. ते पुस्तक घेऊन तुम्ही परीक्षेची तयारी लवकर करू शकता आणि तुम्हाला केंद्रप्रमुख होण्यापासून केंद्रप्रमुख तुम्ही होऊ शकता. तर चला बघूया. माझं हे सुंदर असं पुस्तक आहे, एकशे चारशे पंचेचाळीस पेजेसचं पुस्तक आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल, शालेय शिक्षणातील नियम आणि अधिनियम, शैक्षणिक नवविचार प्रवाह, केंद्र भरती परीक्षा भाग दोन, म्हणजे शंभर प्रश्न शंभर गुणासाठी यावर विचारणार आहेत. आणि बघा, यावर प्रत्येक उपघटकावाईज मी माहिती दिलेली आहे आणि प्रश्नोत्तर सुद्धा दिलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, अतिशय सुंदर असं बघा जे उपघटक दिलेलं आहेत बघा, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकाशी संबंध सर्व कायदे, योजना आणि अध्याय शासन निर्णय, दहा गुण दहा प्रश्न. तर यावर मी सविस्तर अशी माहिती देऊन त्यावर अतिशय सुंदर असे प्रश्न तयार केलेले आहेत आणि हे प्रश्न तुम्ही वाचून अतिशय चांगल्या प्रकारे तुमची केंद्रप्रमुख भरती परीक्षेची तयारी होऊ शकते. हा संदर्भ ग्रंथ तुम्हाला पाहिजे असल्यास डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जाऊन तुम्ही टच करून हा संदर्भ ग्रंथ तुमच्यासाठी खरेदी करू शकता. आणि अतिशय सुंदर असा संदर्भ ग्रंथ आहे. यामध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि चारशे चाळीस पेजेस दिलेले आहेत. प्रत्येक सविस्तर माहिती दिलेली आहे. आता बघा, एखादा प्रश्न वाचून दाखवतो मी. मुख्यमंत्री शिष्यवृत्ती योजना महाराष्ट्रात कधी सुरू झाली? तर ही दोन हजार सोळा मध्ये सुरू झाली आहे. आणि प्रत्येक उत्तरासमोर मी असा चौकोनी डब्बा दिलेला आहे आणि तुम्हाला वाचताना जेणेकरून ते अतिशय चांगलं होईल. त्यानंतर बघा, राष्ट्रीय डिजिटल शिक्षण अभियानचे संक्षिप्त रूप काय आहे? तर N D एन डी आर म्हणजेच N D E A R आहेत. त्यानंतर प्रगत शिष्यवृत्ती योजना कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे? तर अल्पसंख्याक मुलीसाठी आहेत. पी एम स्कॉलरशिप स्कीम अंतर्गत मुलांना किती शिष्यवृत्ती मिळते? तर बघा, मुलांना अडीच हजार आणि मुलींना तीन हजार प्रतिमाह एवढी शिष्यवृत्ती मिळते पी एम स्कॉलरशिप स्कीम अंतर्गत. त्यानंतर ए I C T प्रगती शिष्यवृत्ती योजना कोणासाठी आहे? तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या मुलीसाठी आहे. अशा संदर्भात अतिशय सुंदर अशी प्रश्न उत्तरे आणि सविस्तर अशी माहिती प्रत्येक घटकावाईज, उपघटकावाईज मी दिलेली आहे. आणि कोणाला हा संदर्भ ग्रंथ पाहिजे असल्यास, कारण फक्त आणि फक्त दोन महिने राहिलेले आहेत आणि दोन महिन्यामध्ये अतिशय सुंदर अशी तयारी करायची असल्यास तर तुम्ही हा संदर्भ ग्रंथ वापरू शकता. आणि तुम्हाला हे संदर्भ ग्रंथ पाहिजे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहेत, ते संदर्भ ग्रंथ तुम्हाला उपलब्ध होईल. Thanks thanks for watching.